swapnil joshi रेड कार्पेटवर आला, टाळ्या शिट्ट्या सुरू झाल्या, पण आज त्याच्या स्टाईलपेक्षा त्याच्या हेअरस्टाईलची चर्चा आहे.
I enjoy this. म्हणजे इतकं सगळं साता समुद्रापार लोक आपल्याला ओळखतात.
सोनाली, हेच विचारेन मी तुला, तू आल्यानंतर टाळ्या शिट्ट्या कसं वाटलं तुला?
भारी वाटतंय.
मी धन्यवाद देतो आणि सुरुवातीलाच क्लॅरिफाय करतो की त्यांनी मला बॉक्स दिलाय, खोके दिलेले नाही.
अमेरिकेतला तिसरा दिवस आणि आजचा दिवस म्हणजे आज NAFA फिल्म फेस्टिवलची खऱ्या अर्थानं सुरुवात होतीये. माझ्या मागे तुम्ही बघताय California theatre, जिथे हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आजचा दिवस, आजची संध्याकाळ खूप रंगारंग, दिमागदार आणि भव्य अशी असणार आहे, कारण आज आहे इथे रेड कार्पेट सोहळा, अवॉर्ड सेरेमनी सुद्धा. या California थिएटरबद्दल सांगायचं म्हणजे 1927 साली हे theatre बांधण्यात आलेलं होतं आणि आजपर्यंत अनेक भव्य कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यासाठीच खरं तर ते ओळखलं जातं. कपॅसिटी आहे या थिएटरची 1718 एवढी आणि बुकिंग फुल आहे, त्यामुळे भरपूर मराठी प्रेक्षक जे आहेत ते आज इथे येतील आणि त्यांची गर्दी असेल आपल्या आवडत्या सगळ्या कलाकारांना बघण्याची, त्यांना भेटण्याची. त्यामुळे आज उत्सुकता आहे या संध्याकाळच्या कार्यक्रमाची आणि मला सुद्धा उत्सुकता आहे, कारण मला सुद्धा तयार व्हायचं आहे आणि मला बघायचं आहे की हा कार्यक्रम कसा होतोय ते. सध्या जर थिएटरच्या आतमध्ये आपण गेलो तर आपल्याला दिसेल की तयारी अगदी अंतिम टप्प्यात ज्याला म्हणतात तशी चाललेली आहे. सगळेजण कामात गढून गेलेले आहेत. रेड कार्पेटची तयारी सुरू आहे, मुख्य स्टेजची तयारी सुरू आहे आणि संध्याकाळचीच सगळेजण वाट बघतायत. NAFA फिल्म फेस्टिवलची सुरुवात होतीये ती दिमागदार रेड कार्पेटने. थोड्याच वेळात या रेड कार्पेटला सुरुवात होईल. त्याच्यापूर्वी आता इथले जे लोकल मीडिया आहेत, इन्फ्लुएन्सर्स आहेत, त्यांच्याबरोबर इथे जे सेलिब्रिटीज आले आहेत त्यांनी संवाद साधला आणि फोटो सेशनसुद्धा झालं. इथे आता प्रेक्षकसुद्धा हळूहळू यायला लागलेले आहेत, ऑडिटोरियम आता हळूहळू भरायला लागलेलं आहे. पण सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे ती म्हणजे रेड कार्पेटची. बघूया आता कोण कोण सेलिब्रिटी येत आहेत आणि आज त्यांचे काय काय अंदाज आहेत ते.
Swapnil Joshi रेड कार्पेटवर आला, टाळ्या शिट्ट्या सुरू झाल्या, पण आज त्याच्या स्टाईलपेक्षा त्याच्या हेअरस्टाईलची चर्चा आहे. तू एक लवर बॉय, लाडका हिरो, त्याच्यावरून आता बॅडी असणार की काय मराठी इंडस्ट्रीचा असं वाटायला लागलंय. काय नेमकं आहे याचं रहस्य?
नाही, मला असं वाटतं की त्याचं रहस्य उलगडायला थोडासा वेळ आहे, थोडीशी उत्सुकता ताणूया लोकांची.
ओके, ठीक आहे.
मला तो फक्त सांग, आवडतोय का, बरं दिसतंय का?
खूपच छान दिसतोय, वेगळा दिसतोय आणि जेव्हा वेगळं दिसतं तेव्हा ते चांगलंच वर्क होतं.
सो येस, तोच प्रयत्न आहे आणि का, कशासाठी वगैरे हळूहळू उत्तरं मिळतीलच.
वा वा. रेड कार्पेटचा अनुभव, तिथून इथपर्यंत चालत येणं आणि कुठेतरी मनात आलं असेल की अरे हो, आता आपण अमेरिकेत आहोत आणि अमेरिकेत आपल्याला हा प्रतिसाद मिळतोय, ते बघून कसं वाटलं?
खूप भारावून जायला झालं. इतका मोठा डायस्पोरा मराठी माणसांचा साता समुद्रा पार उभा करणं, त्याचं ऑर्गनायझेशन करणं आणि त्याच्यातलं सातत्य राखणं खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि हे दुसरं वर्ष नाफाचं आणि I am told की it is bigger and better than the last year.
परदेशातला सोहळा, मराठी सोहळा, काय आपण आज ड्रेस करायचा, नेमकं काय डोक्यात होतं तुझ्या?
मला असं वाटतं की ह्या स्तरावरती इतक्या मोठ्या प्रमाणावरती मराठी कलाकारांसाठी काहीतरी केलं जात आहे, ह्या दृष्टिकोनातनं आपलं काम ग्लोबल लेवलवर नेण्याचा प्रयत्न आहे. तसंच आपले लुक्सही ग्लोबल लेवलवर नेण्याचा प्रयत्न करूया ह्या विचाराने खरं तर हा लुक केला गेला आहे. <laughs>
हा सगळा जो पाहुणचार तू अनुभवतेस, अजून त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
मला एकतर प्रचंड आनंद होतोय इतक्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद पाहून. आपण आपल्या देशात नसताना सुद्धा आपण घरीच असल्याची जी भावना निर्माण होते त्यांनी खूप छान वाटतंय. आणि नाफाचे मनापासून आभार की हा इतका सुंदर अनुभव त्यांनी आम्हाला दिला.
खूप भारी वाटतंय. मला वाटतं की साता समुद्रा पार एक प्रति मराठी चित्रपटसृष्टी उभी राहिली आहे नाफाच्या निमित्ताने आणि जे ग्लॅमर मला दिसतंय इथे ह्या रेड कार्पेटवर, म्हणजे not just the stars are looking glamorous, I think the entire NAFA team and the whole audience is looking as glamorous. It is looking like a royal reception. तर खरंच खूप भारी वाटतंय.
रेड कार्पेट हा इव्हेंट आजकालच्या जनरेशनमध्ये खूप पॉप्युलर झालेला आहे. तर तो आत्ता इतक्या दिमाखाने आणि सगळ्या झगमगाटात रेड कार्पेट इथे इंट्रोड्यूस केला जातोय. छान वाटतंय.
एक्सायटिंग वाटते, खूप मजा, म्हणजे आनंद होतोय. बेसिकली फार आनंद होतोय की आपण एक फिल्म करतो, ती त्या फिल्मला लोक इतकं प्रेम देतात, ती फिल्म इथपर्यंत येते, ती फिल्म आपल्याला घेऊन अशा ठिकाणी येते, तर त्याचा एक ना खूप आनंद आहेच. शिवाय इतकी माणसं इतक्या प्रेमाने इथे आलेली आहेत, त्या फिल्मला अप्रिसिएशन आहे, माझ्याबरोबर काही कलावंत आहेत त्यांच्यासाठी आली आहेत, तर ह्या सगळ्या लोकांचं मला मानावे तितके आभार कमीच आहेत, कारण ह्या प्रेमातनं पुन्हा पुढची फिल्म निघते, पुन्हा हुरूप येतो, पुन्हा एकदा त्या सगळ्या एक कृतज्ञता निर्माण होते त्या सिनेमाविषयी आणि त्या सगळ्या कामाविषयी.
सोनाली, हेच विचारेन मी तुला, तू आल्यानंतर टाळ्या शिट्ट्या कसं वाटलं तुला?
भारी वाटतंय, कारण अमेरिकेत आपल्याला कुणी ओळखतं की नाही असं सुद्धा आपल्याला मनात शंका असते, पण इथे एवढं प्रेम, एवढी माणसं ओळखतायत आणि चिअर करतायत, हे भारी वाटतंय.
आणि तू मॉडेस्ट आहेस, तू म्हणालीस की मला कोणी ओळखत असेल की नाही वगैरे, पण तसं नाहीये. तू आल्यानंतर आम्ही बघितलं की किती उत्साह होता लोकांमध्ये. आणि मगाशी त्या अर्जेने इथे विचारलं की कोण तुम्हाला भेटायला आवडेल कोणाला, तर सगळे सोनाली कुलकर्णी म्हणत होते. हे पण तुला महत्त्वाचं आहे. तू मुलीबरोबर आली आहेस, कसे तुम्ही दोघे एन्जॉय करताय आणि आता पुढचा सोहळा जो आहे त्याच्याबद्दलची उत्सुकता?
कावेरी माझ्या बरोबर आली आहे, ती आता सातवीतून आठवीत जाणार आहे, सध्या सुट्टी आहे त्यामुळे ती माझ्याबरोबर आली आहे. ती जेव्हा केव्हा शक्य असतं तेव्हा माझ्याबरोबर मराठी सिनेमे बघत असते. आणि मला असं वाटलं की NAFA इतक्या सुंदर पद्धतीने साजरं होणार आहे, त्यात मराठी सिनेमाबद्दल इतक्या गोष्टी घडणार आहेत, तर त्या ह्या पिढीपर्यंत सुद्धा पोचू देत.
जिच्या घरचाच सोहळा आहे त्यांच्याबरोबर आपण बोलतोय. अश्विनी भावे सॅनोजेमध्येच राहते. सॅनोजेमधल्याच California थिएटरमध्ये हा सोहळा सुरू झालेला आहे रेड कार्पेटने. तुझ्या भावना काय आहेत? जसं मुंबईहून लोक आले त्यांना वेगळं वाटतंय, तुझ्या मनात काय? पहिल्या वर्षी पण तू होतीस.
वाटतंय की ह्या वर्षी जास्त चहलपहल आहे आणि एक वर्ष करून झाल्यानंतर त्यांनाही जास्त चांगला अंदाज आलाय आणि ऑडियन्सलाही इथल्या कळलेलं आहे की इथे काहीतरी काहीतरी चांगलं होत आहे आणि खूप छान वाटतंय.
जबरदस्त होत आहे काहीतरी. टाळ्या शिट्ट्या ऐकून कसं वाटलं? इतक्या वेळा इतक्या सोहळ्यांमध्ये जाता, पण अशा प्रकारचा प्रतिसाद बघून कसं वाटलं?
हो. मला नेहमी असं वाटतं की माझ्या खांद्यावर खूप ओझं असल्यासारखं लोक माझ्याकडे बघतात. ॲक्च्युली <laughs> मी तसं अजिबात नाही. म्हणजे खरं खरं I am a happy kind of a guy, पण प्रत्येक वेळेला ह्याच्या खांद्यावर काहीतरी वजन असल्यासारखं किंवा ती प्रतिमा झाली आहे म्हणून असेल, पण I enjoy दिस. म्हणजे इतकं सगळं साता समुद्रापार लोक आपल्याला ओळखतात आणि इतकं प्रेम करतात, ह्यानी खरंच मला भारावायला झालं आहे.
आपल्यासोबत आहेत सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्राचे आशिष शेलार. आशिषजी, मराठीच्या मुद्द्यावरनं महाराष्ट्रात एकीकडे जे काही चालू आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण मराठीचा इतका मोठा सोहळा अमेरिकेत होतोय हे बघून तुम्हाला आता काय वाटतंय?
हे खूप आनंद वाटतोय की मराठी माणसाचा साता समुद्राच्या पार असलेला आवाज, आपली सृजनशीलता, नाविन्यता आणि आपण निर्माण केलेल्या, मी तर म्हणेन एक मराठी अस्मितेचा आविष्कार हा अमेरिकेत सुद्धा गुंजतोय. यापेक्षा महाराष्ट्राला, देशाला आणि मराठी माणसाला आनंद तो काय असेल.
क्या बात है, क्या बात है.
मला असं वाटतं की ज्या पद्धतीचे प्रयत्न म्हणजे परिश्रम आमच्या या सगळ्या नाफाच्या मंडळींनी केली आहे आणि बरोबर मराठी cinema या ठिकाणी दाखवला जातोय आणि हे एका अर्थाने मोठा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याला मिळतो आणि या मंचावर सगळी मराठी मंडळी जगातली, देशातली, अमेरिकेतली एकत्र येत आहेत. यापुढे सांस्कृतिक कार्य मंत्रालय हे महाराष्ट्राच्या वतीने या पद्धतीच्या कार्यक्रमांच्या समर्थनार्थ तन मन धनाने उभं राहील.
क्या बात है, क्या बात है. खूप मोठी घोषणा आहे. Thank you, thank you Ashishji. आणि आपण सोहळ्याचा आनंद घेऊयात, सुरू करूयात, चला.
The NAFA Melody Maker Award to Avdhoot Gupte.
तुझे देख के मेरी मन वाला, मेरा मन ये पागल साला. तूने एक बार हंस के जो बोला तो मन पंछी बन के डोला. तूने मन का द्वार जो खोला, मन का मातूनच गेला. आई बाई.
सो NAFA award मिळालं तर छानच वाटतं, पण आपण जिथे राहतो त्या कम्युनिटीमधनं इतकं प्रेम मिळाल्यानंतर it is precious. So thank you so much and तुमच्या पुढच्या सगळ्या महत्वाकांक्षा पूर्ण होऊ देत यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
We are delighted to announce the NAFA Trailblazer of Cinema अर्थात सिने अग्रणी पुरस्कार to Madhur Bhandarkar sir.
I am really nervous here, but thank you so much. मी सर्व टेक्निशियनला, ॲक्टर्सला, माझे इतकं वर्षापासून ते लोक काम करतात माझ्यासोबत, खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. आणखीन I hope I keep making such cinema.
या अवॉर्डबद्दल मी नाफाचे सर्व ज्युरी मेंबर्सचे, आपण सर्वांचे खूप खूप आभार मानतो. मला असं वाटतं की हा फक्त फिल्म फेस्टिवलचा सोहळा नाही, हा दिशादर्शक सोहळा आहे आमच्या पुढच्या वाटचालीसाठी, आमच्या पुढच्या प्रवासासाठी. आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचे आशीर्वाद पाठीशी असले तर मग स्काय is the limit.
इतकं कृतज्ञ वाटतंय, खूप आनंद होतोय, कारण तुम्ही सगळेजण मनापासून आमचं काम किती आवडतंय हे सांगताय. तर thank you so very much. मला नाफाच्या संपूर्ण परिवाराचे आभार मानायचे, कारण हा जोक नाही एखादा इतका सुंदर सोहळा ऑर्गनाईज करणं. साधारण 12-15 वर्षापूर्वी निर्माता म्हणून उभा राहिलेला अभिजित आज नाफाचा निर्माता आहे, तुमच्या सगळ्यांची स्वप्न घडवतो आहे. हे बघून मला फार मस्त वाटतंय. कॉंग्रॅच्युलेशन अभिजित.
तुम्हा सगळ्यांच्या प्रेमाबद्दल मी काय म्हणणार, आमची कीर्ती साता समुद्रापलीकडे पोहोचली आहे हे पाहून खरंच खूप छान वाटलं.
In addition to this, I also wanted to kind of personally extend my thanks to Advocate Ashish Shelarji, Cultural Minister of Maharashtra State.
मी धन्यवाद देतो आणि सुरुवातीलाच क्लॅरिफाय करतो की त्यांनी मला बॉक्स दिलाय, खोके दिलेले नाही. आज खूप मनापासून आनंद या गोष्टीचा आहे. मराठी मनाच्या, मराठी भाषेच्या, मराठी अस्मितेच्या या चित्रपटांचा बोलबाला जगभर करण्यासाठी आज नाफाने या ठिकाणी आणि अभिजित तुम्ही आणि तुमच्या टीमने, सराफ आपण सुद्धा एक खूप प्रयत्न करून या ठिकाणी रेड कार्पेट सुद्धा केला आणि आपण या ठिकाणी महोत्सव सुद्धा करतो आहोत. अभिजित, तुम्ही मला भेटला तरी म्हणालात की तुम्ही याला कशी मदत करू शकता, त्यावेळेला मी येऊ शकतो एवढंच म्हटलं, पण आज मी या ठिकाणी मला घोषित करायला आनंद होतोय की येस, हो, यापुढे नाफाच्या या अशा पद्धतीच्या मराठी सिनेमांच्या उदो उदोच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र शासन तन मन आणि अंडरलाईन धन देऊन सुद्धा
तुमचा उत्साह आम्हाला अजून अजून चांगलं काम करण्यासाठी उत्साह देऊन जातोय. त्यामुळे NAFA, अभि घोलप, अर्चना आणि तुमच्या संपूर्ण टीमचे खूप मनापासून आभार की मला इतक्या मोठ्या सोहळ्याचा भाग केलं आणि इतके दिग्गज मान्यवर पहिल्या रांगेत सगळे बसलेले कलाकार, त्यांच्या समोर मला हा विशेष लक्षवेधी स्पॉटलाइट अवॉर्ड इथे प्रदान केला. Thank you, thank you so much.
नाफाच्या निमित्ताने मी पहिल्यांदा अमेरिकेत आलेलो आहे आणि ही माझी पहिली ट्रिप आहे अमेरिका. So thank you NAFA, Abhi and the entire family of NAFA.
Thank you. Please put your hands together for our Lifetime Achievement Award winner, Amol Palekar sir.
माझा हा सन्मान केलात, गौरव केलात, याबद्दल नाफाचे, अभि घोलपचे आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. काही वर्षांपूर्वी गौरी देशपांडेच्या एका कथेवर बेतलेलं एक cinema मी बनवायची तयारी केली. त्या सिनेमामध्ये निकोल किडमन आणि अमिताभ बच्चन या दोघांना घेऊन marathi cinema बनवायचं माझं स्वप्न होतं. आम्ही निकोलपर्यंत पोचलो सुद्धा. पोचलोच नाही तर निकोलला ती पटकथा आवडली, तिने तात्काळ होकार दिला. तिने फक्त असं सांगितलं की तुम्ही हॉलिवूडमधल्या कुठच्या तरी स्टुडिओला सहभागी करून घ्या, म्हणजे मग आपण पुढे जाऊया. त्या सगळ्या अवाढव्य आणि किचकट गोष्टींची कल्पना मला थोडीशी काळजी करावीशी वाटण्यासारखी होती आणि त्यामुळे तो विचार मी सोडून दिला. आज मला असं वाटतं की त्यावेळेला जर NAFA असतं आणि नाफाचे उत्साही तरुण कार्यकर्ते असतात आणि अभिसारखा माणूस जर तिथे असता तर मी हात पुढे केला असता आणि म्हटलं असतं की चल आपण मिळून असा हे स्वप्न साकार करूया. निकोल किडमन आणि अमिताभ बच्चनला घेऊन एक खूप आगळी वेगळी कलाकृती बनवायचं स्वप्न अर्धवट सोडून द्यायला लागलं. खैर, आज मला विश्वास आहे की इथला कोणीतरी तरुण दिग्दर्शक असंच स्वप्न घेऊन मराठीत एक सुंदर कलाकृती बनवेल आणि जी नाफाच्या प्लॅटफॉर्ममुळे सर्वदूर पोचेल, सबंध जगभरात त्याचा डंका वाजेल आणि मी तिकडे टाळ्या वाजवायला असेल.
नाफाची सुरुवात आपण जी मागच्या वर्षी केली, नाफाचे आपल्यातले बरेच लोक नाफाच्या पहिल्या फिल्म फेस्टिवलला इथे आले होते. पण जसं आपल्याला माहिती आहे की नाफाचा फिल्म फेस्टिवल हा एकमेव उद्दिष्ट नाहीये, आपले तीन उद्दिष्ट असतात. एक म्हणजे film productions, second is film distribution and third is film festival. आणि त्या फिल्म फेस्टिवलचा की जो आपण दरवर्षी त्या फिल्म फेस्टिवलचं आपण सेलिब्रेशन इथं करतो, एक मराठी असण्याची आपली एक ओळख लोकांना दाखवतो आणि तुमच्यातला मराठीपण पण जागा करतो. ह्या पद्धतीचं आपलं एकत्र येऊन करण्याची जी गोष्ट आहे तर ती आपण मागच्या वर्षी अतिशय उत्साहाने केली. ह्या वर्षी आपल्याला एक संध्याकाळ मी ऍड केली की जी अवॉर्ड्स नाईट आणि रेड कार्पेट, आणि आपण सगळ्यांनी तितकी छान एन्जॉय केली. Will keep on doing it again and again.